हाय सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे मी बनवणार आहे बुंदीचे लाडू म्हणा किंवा कळीचे पण म्हणू शकता. जुन्या काळामध्ये अशा लग्नामध्ये लाडू बनवायचे, तर मी त्याच पद्धतीने म्हटलं चला करून बघूया. तर इथे मी अर्धा किलो डाळीचं पीठ घेतलं आहे <clears throat> आणि त्याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी करून ते मिक्स करून घेत आहे. पाहू शकता चाळून घेतलं आहे पीठ. पीठ चाळल्यामुळे त्याच्यामध्ये जास्त गिठोड्या होत नाहीत. पाहू शकता एकदम स्मूथली असं मी मळून घेतलं आहे, एक पण गिठोळी ठेवली नाही आहे त्याच्यामध्ये. इथे मी तूप ठेवलं आहे तापायला. आपलं डालडा तूप असतं ना, त्याच्यामध्ये ते छान लागतात डालड्यामध्ये. जर तुम्हाला तेलामध्ये तळायचे असेल तर तेलात पण तळू शकता. इथे मी एक पातेलं पाकासाठी ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा किलोसाठी 2 ग्लास साखर घालणार आहे. म्हणजे अर्धा किलो बेसन पिठाला अर्धा किलो साखर ही आपल्याला परफेक्ट प्रमाण आहे. तर इथे मी 2 ग्लास साखर घालून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये मी आता 1 ग्लासच पाणी ओतणार आहे. आपल्याला त्याचा एक तारी पाक करायचा आहे. तर पाहू शकता 2 ग्लास साखरेला मी 1 ग्लास पाणी ओतलं आहे. साखर व्यवस्थित मी त्याच्यामध्ये पाण्यामध्ये हलवून घेत आहे. आणि आपल्याला पाक करताना असं मोठं पसरट भांडंच घ्यायचं आहे, जेणेकरून आपली कळी जी पाडलेली आहे ती व्यवस्थित त्याच्यामध्ये भिजेल. तर आता मी थोडंसं याच्यामध्ये मीठ घालून घेतलं आहे पिठामध्ये. इकडे आपलं तूप पण तापलं आहे आणि तुपात पण खूप छान लागतात हे डालड्या तुपामध्ये पण तेलापेक्षा. पण तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही तेलात तुपात कसंही करू शकता. तिथं आपलं पीठ पण छान व्यवस्थित असं हे झालेलं आहे मळून. तर आता तूप तापलं आहे का आपण पाहूया. तर हे पहा, थेंब टाकल्याबरोबर वर आलेलं आहे, म्हणजेच आपलं तूप व्यवस्थित इथे तापलं आहे. आता मी हा 1 कप घेतला आहे बॅटर टाकण्यासाठी. माझ्याकडं बुंदीचा झाऱ्या नाही आहे म्हणून मी हा आपला घरातलाच झाऱ्या घेतला आहे आणि यानेच मी आता सगळी बुंदी पाडून घेणार आहे. पाहू शकता काही न करता फक्त मी त्याच्यामध्ये बॅटर टाकलं आहे, ते आपोआप खाली बुंदी आपली पडत आहे. कलर वगैरे मी काही घातला नाही आहे. मला एकदम आठवण झाली की पहिलं जुन्या लग्नांमध्ये बुंदीचे लाडू, कळीचे लाडू म्हणायचे की ते नाही का जेवणामध्ये मिळायचे, मसाले भात, बुंदीचा लाडू.
आमटी भात असं जेवण असायचं. तर म्हटलं चला आपण करून पाहूया. मला लहानपणी ते लाडू खूप आवडायचे, म्हणून म्हटलं चला आपण पण ट्राय करू, जमतात का पाहू. तर जमले ते मला व्यवस्थित जमले एकदम. तर बुंदी आपल्याला जास्त अशी तळून नाही घ्यायची आहे, कारण बुंदी जर क्रिस्पी झाली ना तर पाक त्याच्यामध्ये आतपर्यंत जात नाही. त्याच्यामुळे आपल्याला थोडीच बुंदी अशी तळून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, कच्ची वगैरे काही राहत नाही, ती आतनं एकदम व्यवस्थित होते आणि पाकात गेल्यावर एकदम अशी नरम पडते, अशी छान व्यवस्थित. अशाच पद्धतीने मी सगळी झाऱ्याने बुंदी करून घेतली. त्यातलं तूप व्यवस्थित असं मी निथळून घेतलं चाळणीत घालून. ती बुंदी काढून झाल्यानंतर ना मी दुसरी पण त्यातच घालून घेतली आहे. पटपट होते, काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त आपलं पीठ कशा पद्धतीने आपण हे केलं आहे, भिजवलं आहे त्याच्यावरती आहे. खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही भिजवायचे आपल्याला. आपला बोटावर घेऊन एक थेंब असा व्यवस्थित पडला पाहिजे गोल, म्हणजे आपलं पीठ बरोबर झालेलं आहे समजतं. आणि ती पण मी काढून घेतली आहे. आणि पाक तर आपला त्या साईडला तिकडच्या गॅसवरती तयार करायला ठेवला आहे. आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे लाडूसाठी. खायला खूप छान लागतात हे लाडू, मला तर आवडतात, म्हणून मी घरी ट्राय केले. म्हणलं चला पाहूया बनतात एका तसेच त्याच चवीचे, तर सेम टू सेम त्याच चवीचे लाडू माझे तयार झाले होते. पाहू शकता इथे आपला पाक पण तयार व्हायला आलेला आहे.
पाक रेडी आहे आपला, इथे पाहू शकता एक ताराशी तयार होते, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेतला आहे मी. त्याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळून घेतला आहे. लिंबू पिळल्याने आपला पाक कडक होत नाही, त्यामुळे मी लिंबू घातला आहे थोडासा. आणि पाहू शकता अर्धा किलो बेसन पिठाची एवढी परात भरून बुंदी आपली तयार झाली आहे. आता गरम पाकामध्येच आपल्याला गॅस बंद करून मी 2 चमचे इथं विलायची पावडर 1.5 चमचा विलायची पावडर टाकली आहे. विलायची पावडर व्यवस्थित हलवून घेतली आहे. आणि आता त्याच्यामध्ये सगळी आपली परातीमधली बुंदी गॅस बंद करून मी त्यात बुंदी सगळी घालून घेत आहे. अर्धा किलो पिठाची किती भरपूर बुंदी झाली पाहू शकता तुम्ही. आता पाकामध्ये व्यवस्थित अशी बुंदी आपल्याला हे करून घ्यायची आहे, हलवून घ्यायची आहे, म्हणजे सगळ्या बुंदीला आपल्या पाक लागेल. आणि आपल्याला त्याच्यावरती आता थोडं थंड होईपर्यंत झाकून ठेवायचं आहे. पाहू शकता गरम असल्यामुळे बुंदी पटकन पाक शोषून घेते. थोडं थंड होईपर्यंत मी झाकून ठेवलं. त्यानंतर बुंदी आपली थंड झाली, त्याच्यात मी ड्रायफ्रूट जे घरात होते तेच घालून घेतले. पाहू शकता बुंदी तुम्हाला कोरडी वाटते पण तसं काही नाही आहे, लाडू वळतो आपला याने अशाने, कारण बुंदीनी पहिलाच पाक शोषून घेतलेला असतो, त्यामुळं लाडू व्यवस्थित जमतो. तर आता आपण इथे सगळं मिक्स करून घेऊया, म्हणजे खाली जो पाक वगैरे राहिलेला असतो ना तो पण व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेतला. आणि आता इथे मी लाडू वळवायला घेतले आहे. छान सॉफ्ट असे लाडू होतात, अजिबात कडक वगैरे काही होत नाही आणि खायला पण खूप छान लागतात. पाहू शकता किती पटकन आपला लाडू पण वळल्या गेला आहे.
अशाच पद्धतीने मी सगळे लाडू इथे आता वळून घेते. आणि इथे पाहू शकता अर्धा किलो बेसन पिठाचे एवढे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची बुंदीच्या लाडूची रेसिपी? तर रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.